हॅलो, नमस्कार सखीनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आता उद्या संक्रांत आहे, त्यासाठी आज आपण तिळाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. ही एक वाटी तीळ आणि हे पाऊण वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरे, सुक्कं खोबरं आपलं, आणि ड्रायफ्रुट्स घालायचे, काजू बदाम थोडेसे, आणि हा एक वाटी गुळ आहे. तर आपण आता प्रथम कढई गरम करण्यासाठी ठेवूया. आता आपली कढई गरम झालेली आहे. त्यासाठी आपण प्रथम तीळ भाजून घेऊ. खरपूस असे तीळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. मध्यम गॅसवर भाजायचे, मोठा गॅस करून भाजायचे नाहीये, कारण आतून असं कुरकुरीत असं खमंग असं भाजले गेले पाहिजे. म्हणजे वडी पण टेस्टला छान लागते आणि टिकते पण भरपूर. 1.5-2 महिने अशी छान मस्त टिकते, अजिबात खराब होत नाहीये. तर खमंग असे भाजून घेऊया आपण. हे पहा, छान असे आपले खमंग एकदम भाजलेले आहे. आता आपण तीळ काढून घेऊया. आता शेंगदाणे भाजून घेऊया, ते पण मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. पूर्ण आतून खरपूस असे झाले पाहिजे. हे पहा, शेंगदाणे पण आपले असे छान भाजून झालेले आहेत. ह्या पद्धतीने वड्या करा, बघा किती छान होतात, चवीला पण छान लागतात. आता मी शेंगदाणे पण काढून घेते. आता शेंगदाणे थंड होऊन देऊया आणि मग त्याची टरफल काढूया. आता त्याच्यात आपण थोडंसं खोबरं घालूया, ते बी थोडं भाजून घेऊया. म्हणजे या वड्या टिकतात भरपूर. सगळ्या वस्तू भाजून घेतल्या ना 1.5-2 महिने छानच टिकतात. हे बघा, खोबरं पण भाजून झालेलं आहे, ते पण मी काढून घेते. हे बघा, तीळ आणि खोबरं, तीळ हे थंड झालेले आहे, खोबरं पण आपलं आता थंड झालेलं आहे. आता पहा, तीळ खोबरं थंड झालेलं आहे, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. आणि शेंगदाणे पण थंड झाले, त्याचे टरफल काढून घेतले, ते पण आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. एकदम बारीक करायचे आपल्याला. तर हे पहा, एकदम मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण गूळ घालूया गॅसवर.
हे पहा, काजू बदाम पण टाकलेले आहे, ते घालून पुन्हा एकदा आपण असं फिरून घेऊया आता. हे पहा, काजू बदाम घालून पण पुन्हा फिरून घेतलेला आहे. आता हे बघा, कढईमध्ये गूळ घालून घेतलेला आहे. आता आपल्याला वितळून घ्यायचा आहे, पाक नाही करायचा, आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी त्यात थोडंसं चमच्याभर पाणी घालूया, तो पटकन वितळतो. असा बारीक चिरून घेतला ना गूळ, पटकन वितळतो. त्यासाठी गूळ पहिला बारीक करून घ्यायचा आहे, चिरून घ्यायचा आपला सुरीने, नाहीतर हे पहा लगेच वितळायला लागलेला आहे. हे पहा, वितळायला लागलेला आहे. तोपर्यंत आपण या ताटाला आहे ना तेल तूप काय पाहिजे ते तुम्ही लावू शकता. असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. हे पहा, मी सगळीकडे आता हे तूप लावून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपला गूळ पण वितळत आहे, आपल्याला पाक नाही बनवायचा. हे पहा, तर गूळ हा वितळलेला आहे. आपण पाक केला ना कडक होण्याची शक्यता असते वडी, त्यासाठी पाक नाही करायचा. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालूया. आता वेलची पावडर घातली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या वेलची. हे पहा, आता मिक्स झाली आहे वेलची, गुळ अजिबात गुळ राहिलेला नाही, बघा वितळून गेलेला आहे. आता आपण जे बारीक सारण करून घेतलेलं आहे, तीळ, खोबरं, शेंगदाणे आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे टाकलं का एकदम पटपट पटपट हलवून घ्यायचं आहे, कारण ते गुळ असल्यामुळे ते पटकन असं घट्ट होऊन जाते. मऊसूत अशी तिळाची वडी होणार आहे, एकदम मऊ मऊ अशी तिळाची वडी होणार आहे ही. हे बघा, आता एखादा मिनिट असं हलवून घ्यायचं जरा घट्ट होईपर्यंत. हे बघा, बघत राहा कितपत घट्ट करायचं आहे आपल्याला. चवीला पण एकदम अशी छान लागते, खुसखुशीत अशी वडी होते. तुम्हाला जर माझी वडीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील.
हे बघा, एक गोळा तयार झालेला आहे. आता आपले झालेलं आहे. आपण आता तूप लावलेल्या प्लेटमध्ये हे काढून घेऊया. हे पहा, मी आता ताटामध्ये काढून घेते. हे पहा, छान असं आपण सेट करून घेऊया. हे पहा, आता त्याच्यावर आपण थोडेसे तिळगुळ भरून घेऊया, थोडंसं खोबरं, किसून घेतलेलं खोबरं. छान अशा आपल्या तिळाच्या वड्या तयार होतील. हे पहा, असं लावून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला चिटकून व्यवस्थित राहतं. आणि थोडं 5 मिनिटं, अजून 5-1 मिनिटं थंड होऊन द्यायचं, मग वड्या कापायच्या, म्हणजे पटकन वड्या कापल्या जातात. नंतर एकदम थंड झाल्या वड्या कापायच्या नाही आहेत, कारण मग त्या व्यवस्थित कापता येत नाही आहे. हे असंच ठेवून देऊया आपण आणि 5 मिनिटांनी त्याला वड्या पाडून घेऊया. हे पहा, आता 5-10 मिनिटं झालेले आहेत. आपण व्यवस्थित अशा वड्या कापून घेऊया. हे पहा, आता एकदम थंड होऊन देऊया आणि नंतर मग वड्या तयार.